नाशिक लोकसभेचे भावी खासदार दिनकरअण्णा पाटील यांच्या अभीष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकण्यात आलंय. नाशिकचं नाव देशपातळीवर उज्ज्वल करण्याचा मानस यावेळी दिनकर अण्णा पाटील यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणूक लढविण्याचं शिवधनुष्य जनतेच्या आशीर्वादाने उचलत आहे. जसा प्रभागाचा विकास केला तसाच विकास नाशिक लोकसभा मतदारसंघाचा करायचा आहे. आरोग्य, शिक्षण, उद्योग, सांस्कृतिक, क्रीडा सर्वच क्षेत्रात नाशिकचं नाव देशपातळीवर उज्ज्वल करण्याचा मानस असल्याचंही आपल्या मनोगतातून माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी कार्बन नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाच्या मैदानावर आयोजित अभीष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी व्यक्त केला. यावेळी राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. गेल्या चाळीस वर्षापासून प्रभागाचा सर्वांगीण विकास केला. सचोटीने जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध आहे. नागरिकांनी कायम भरभरून पाठिंबा दिलाय. लोकसभा निवडणुकीतही नागरिक असाच पाठिंबा देतील असा विश्वासही यावेळी त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला वेदमूर्ती राजाराम खोचे, प्रसाद खोचे यांच्यासह ब्रह्मवृंदांनी शांती सुक्ताचा पाठ करत दिनकर अण्णा पाटील यांना दीर्घ आयुष्यासाठी आशीर्वाद दिला. यानंतर पाच सुवासिनींनी दिनकर अण्णा पाटील यांचं औक्षण केलं. केक कापत फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची उधळण करत अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा वाढदिवस साजरा झाला. दिनकर अण्णा पाटील यांचा वाढदिवस दर चार वर्षांनी अर्थात एकोणतीस फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो. वाढदिवसाच्या निमित्ताने तेवीस फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारी दरम्यान विद्यावाचस्पती डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांच्या शिवमहापुराण कथेचं आयोजनही करण्यात आलं. शिवमहापुराण कथेचा समारोप व दिनकर अण्णा पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी यावेळी गर्दी केली. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचेच आभार युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल दिनकर पाटील यांनी मानले. कार्बन नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक विद्यालयामध्ये दिनकर अण्णा पाटील यांचा वाढदिवस अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हजारोंच्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती दर्शवत साजरा झाला. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.